तुम्ही कधी उकळत्या पाण्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकून पाहिलंय का? अर्थात नसेल पाहिलं तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला खूप वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी 2 टोमॅटो घेतलेले, आपल्याला छान लाल रंगाचे टोमॅटो पाहून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, तर आपल्याला फक्त कांद्याची साल काढून घ्यायची आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, मी कांदे दोन्हीसुद्धा सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर एका साईडला इथे मी पाणी गरम करत ठेवलं होतं, तर पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला कांदा आणि टोमॅटो घालायचा आहे आणि 2 ते 3 मिनटं पाण्यामध्ये छान आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल ना, तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, कांदा आणि टोमॅटो छान असं उकडलेलं आहे. टोमॅटोची थोडी सालसुद्धा निघालेली आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित हे टोमॅटो आणि कांदे उकडलेले आहेत. तर एका साईडला इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला टोमॅटोची साल काढून घ्यायची आहे. थोडंसं गरम असतानाच या ठिकाणी मी टोमॅटोची साल काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अगदी झटपट ही साल निघाली जाते, म्हणजे अगदी व्यवस्थित हे टोमॅटो उकडलेले आहेत. तर इथे मी दोन्हीसुद्धा टोमॅटोंची साल काढून घेते. दोन्हीसुद्धा टोमॅटोंची साल काढून झाल्यानंतर इथे आपल्याला कांदासुद्धा चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी मोठा मोठाच कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा चिरल्यानंतर टोमॅटोसुद्धा आपल्याला या ठिकाणी चिरून घ्यायचा आहे. आज आपण अगदी अप्रतिम रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही जर एकदा या पद्धतीने केली ना तर नेहमी हीच पद्धत वापरून करताल. तर कांदा आणि टोमॅटो चिरून घेतल्यानंतर आपल्याला हे वाटण थंड करायचं आहे. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 7 ते 8 काजू घालायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी मगजबीसुद्धा वापरू शकता. काजू घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण घातल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आलं घालायचं आहे. आलं घातल्यानंतर इथे मी 2 पनीरचे तुकडे घातलेले आहेत. पनीर घातल्यानंतर या ठिकाणी आपल्याला 1.5 चमचा दही घालायचं आहे. या ठिकाणी मी फ्रेश दह्याचा वापर केलेला आहे. तुमचं जर दही आंबट असेल तर या ठिकाणी तुम्ही 1 चमचा वापरला तरी चालणार आहे. दही घातलं की आपण जो कांदा आणि टोमॅटो चिरून घेतला होता ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि बारीक असं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, वाटण अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये गरजेनुसार तेल घालायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा जिरे घालायचे आहेत.
जिरे घातल्यानंतर यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. तर या ठिकाणी मी 2 चक्रफूल घातलेले आहेत. चक्रफूल घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 हिरवी विलायची घालायची आहे. हिरवी विलायची घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तमालपत्र घालायचं आहे. खडे मसालेसुद्धा तेलावर अगदी छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे मिक्सरला वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण परतत असताना त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर या ठिकाणी मी 2 चमचे किचन किंग मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. काश्मीरी मिरची पावडर घातल्यानंतर या ठिकाणी मी 1.5 चमचा मिरची पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे छोटी. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मसाले घातल्यानंतर ते सुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असे वाटणावर परतून घ्यायचे आहेत. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ माझे पाहायला मिळतील. आपल्या चॅनलवर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी दाखवत असते. इथे पाहू शकता तुम्ही, मी वाटणसुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पनीर घालायचं आहे. इथे मी पाव किलो पनीर याचा वापर केलेला आहे. पनीर घातल्यानंतर ते सुद्धा आपल्याला वाटणामध्ये छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण हॉटेल स्टाईल भाजी घरच्या घरीच बनवणार आहे, ती सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. पनीर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी अधिक करू शकता. तर या ठिकाणी मला थोडीशी ग्रेव्ही हवी होती म्हणून मी थोडंसं पाणी जास्त वापरलेलं आहे. तुम्हाला जर भाजी घट्ट ठेवायची असेल तर पाण्याचा कमी वापर केला तरी चालणार आहे. तर इथे मी पाणी घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर 10 मिनटं आपल्याला भाजीला व्यवस्थित उकळी घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, भाजी अगदी व्यवस्थित मस्त अशी उकळलेली आहे. तर एकदा इथे मी परत मिक्स करून घेते आणि त्यावरती आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही या ठिकाणी कसुरी मेथीचा सुद्धा वापर करू शकता. कोथिंबीर घातली की परत आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि मस्त आपली हॉटेल स्टाईल पनीरची भाजी घरच्या घरी तयार झालेली आहे. तर चला इथे मी एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही ही पनीरची भाजी चपातीसोबत किंवा रोटीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. जाता जाता व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये सुद्धा शेअर करायला विसरू नका. बाय.